माझा अंदाज आहे की हो डायरेक्ट खालच्या गोट्यात जाणार. त्याचा अंदाज आहे खालच्या गोट्यात जायचंच आहे. गेला तो, कारण त्याचा पार्टनर तिकडे ना हरण्या. मित्रांनो, दिवसभर पाऊस चालू नसतं, इतकं पन्हाळ गळतंय. आणि बघा, दिवसभर पाऊस चालू आहे. घरात बसून करून वादळ वाऱ्याचं. रोडवर नुसतं पाणी साचले, रस्त्यावर पाणी साचले, रस्त्याने इकडलं आपल्या छोट्या रस्त्याने शेतातले पाणी वाहत आहे. मस्त पाऊस झालाय. नमस्कार मित्रांनो, सकाळून भरपूर पाऊस पडला. आता 1 वाजलेत, आता पाऊस थांबलाय, म्हणजे 11:30-12 वाजता पाऊस थांबलाय, पण सकाळी भरपूर पाऊस होता. तर आता मी ह्या गावरान गुरांच्या गळ्यात लाकडं बांधलेत. ह्यांना सकाळी मुरघास खायला टाकला होता आणि मुरघास खाऊन झाल्यावर भुस्सा खायला टाकला होता सगळ्याच गुरांना. थोडं काल नेपेर तोडला नव्हता आणि सकाळी रात्रीची लाईट होती ना, तर त्याच्यामुळे सकाळी कुट्टी झाली नाही. तर परत सकाळी नेपेर तोडलाय पावसात आणि नेपेरची आता दुपारून मी कुट्टी करतो. सिंगल फेज कुट्टी मिशन जोडतो आणि कुट्टी करतो. म्हणजे ही लालकीवाली कुट्टी मिशन आहे, तर ह्या मिशनवर कुट्टी करायची आज. आता ह्यांच्या गळ्यात लाकडं वगैरे बांधलेत गुरांच्या. वरच्या गोट्यातले गुरं आले ना, मग ह्यांना सोडायचे चरायला. आणि ही छोटी पिल्ली 2 दिवस झाले हिला आपण गोट्यातच बांधतो. 2 नाही 3-4 दिवस झाले, कारण की पाऊस एवढा आहे ना, पाऊस लय पडतोय, त्याच्यामुळे तिला बाहेर जमत नाही छोट्या पिल्लीला. ह्या स्टॅलिनपासून सुरुवात करतो मी गुरांना सोडायला, कारण की ही सोडली ना मग ते बारकाले गुरं समोर येतात, नाही तर ही जर्शी गाय गुरांना मारिते. स्टॅलिन चल चल हाय चल स्टॅलिन. आणि जास्त पाणी असलं ना गुरांना चरता पण येत नाही, म्हणजे पाण्यात. ए ए गाई रस्त्याने चल स्टॅलिन चल चल. आता ते वरून गुरं पण आलेत, तर मी इथले सोडायला लागतो. अशा सोडतो. गंगा वृंदाला आली, ही गंगा सोडली मी, आता वृंदा सोडायची. लाली उठली, लाली लाली सोडतो. बघा, हे असं काढलं ना, लालीला आपण गळ्यातच बांधतो. ते एकमेव लाली अशी जिला आपण गळ्यात बांधतो. चल लाली. नंतर ही वृंदा, हिला मोरकीला बांधलेलं असतं. चरायला जायचं असेल तर वेसणीला बांधलेली असते, चरायला हौदावर कुठे जायचं असेल तर, नाही तर मग ही वृंदा मोरकीला बांधलेली असते. थांब सुट, हां चल वृंदा एक, ए गंगा चल, ए बाई ऐक ना चल. आता ह्या सोडतो 3. ही गाय ना, हिला चरायला नाही सोडलं की सारखी ओरडती, आणि सोडलं तर चलत नाही. चल चल राणी, ए चल. आज पण गुरं तळ्यावर चरायला जाणार आहेत, कारण की आपल्या काटणात नदीच्या कडेला सगळं पाणीच आहे, नदीत सगळं पाणी, तर त्याच्यामुळे तिकडं गवत खाताच येत नाही. तर तुम्हाला दाखवत आता हे कसं इथं पाणी साचले, हे गवत खाताच येत नाही गुरांना, तसं झालंय तिकडं काटवण्याकडं नदीच्या कडेने, त्याच्यामुळे तिथं काय गवत खाताच येत नाही गुरांना, म्हणून गुरं जाणार आहेत तळ्यावर. आणि त्या पावसाने जास्त गवत खाता येत नाही ना, त्याच्यामुळे आपण घरीच खायला टाकू झालं एक टाइम. राणी चल हाय. मग तळ्यावर पण सगळं पाणी असते, गुरांना खाता येत नाही, त्याच्यामुळं घरी एकदा सकाळी खायला टाकलेलं असते. आता चाललेत गुरं. काय सांगायचं पाहिला मित्रांनो, आता आबाळ तर गच्च भरले म्हणजे ढगांनी सगळं, पण सध्याला पाऊस तर नाही आणि ऊन पण नाही पडलं. 8 दिवसात हे पिकं सगळे पिवळे पडलेत, सगळ्या सोयाबीन ते पिवळं पडलंय, म्हणजे ऊनच नाही, सारखा पाऊस सारखा पाऊस. आपल्याला पण सोयाबीन काढायची होती बरं का, म्हणजे आपण थोडी सोयाबीन तर काढली एका शेतातली, दुसऱ्या शेतातली सोयाबीन काढायला चालू करायची होती, पण पाय फसतात शेतात. आता 2 दिवस तर आणखीन शेतात काही करता येत नाही, कारण की पाय फसतात, मग बेजारी पण लय होते सोयाबीन काढताना. मग त्याच्यामुळे आपण 2 दिवस थांबतोय. जर पाऊस उघडला तर चांगलीच गोष्ट आहे, नाही उघडला तर मग अशा वातावरणात पण काढावं लागेल. आणि जरी अशी चिखलात जरी सोयाबीन काढली ना, होतं काय, ती अशी गोळा करून ठेवली ना तर ह्या दमट वातावरणाने अगोदरच झाडं ओलेत, तर त्याच्यामुळे ती सोयाबीन उगवते, म्हणजे जे बिया आहेत ना तर त्या उगवायला लागतात आणि उगवल्या की खराब होतात. तर त्याच्यामुळे सोयाबीन काढून पण उपयोग नाही, थोडंसं ऊन पडायला पाहिजे. म्हणजे पीक आपण शेतातनं काढलं ना की एका जागेवर गोळा करून ठेवलं ना तर ते थोडंसं वाळायला पाहिजे, म्हणून थोडंसं ऊन पाहिजे. जर अशा वातावरणात सोयाबीन काढून गोळा केली ना तर ते आधीच वातावरणात थंडावा आहे आणि ओले असतात ते शेंगा, तर त्याच्यामुळे सोयाबीन उगवते, मग काय उपयोगच होत नाही काढून पण. तर हे वातावरण थोडंसं ऊन पडायला पाहिजे एक 2-4 दिवस तरी. मित्रांनो, काल पावसामुळे नेपेरच तोडला नव्हता तर, आणि 3 फेज लाईट रात्रीची होती कुट्टीची, तर त्याच्यामुळे नेपेर नव्हता. मग नेपेर आज सकाळी तोडला आणि आज लाईट नाही, त्याच्यामुळे मग सिंगल फेजची कुट्टी चालू केली. तर आपण ज्यावेळेस 3 फेज लाईट नसते ना तर त्यावेळेस मग सिंगल फेजवाली कुट्टी मिशन चालू करतो. तर ह्या कुट्टी मिशनवर आता मी कुट्टी करून घेतोय गुरांसाठी. सकाळी तर त्या गुरांना भुसा आणि मुरघास टाकला होता.
मित्रांनो, आत्ता गेली लाईट, त्याच्यामुळे अर्धी कुट्टी अशीच राहिली. ही एवढी कुट्टी करताना आतापर्यंत दोनदा लाईट गेली. ह्याच्या अगोदर एकदा लाईट गेली, तर त्यावेळेस ह्या जर्शा गायांना खायला टाकून घेतलंय. एक गाय जर्शी आईने पाण्यावर नेली, दुसऱ्यांना खायला टाकले. तर लाईट सारखंच जाय करते पावसाळ्याचे दिवस आहेत ना, तर लाईट सारखीच जाते खेडेगावात. आता सध्याला मी आपल्या मोसंब्याच्या शेतात आलो आहे. हे जे बाजरा गवत उभं आहे ना मोसंब्याच्या शेतात, तर हे मी बैलांसाठी घेऊन चाललो आहे. तर हे बघा, इथं एवढं गटुडं कापून ठेवलं आहे, तर एवढं घेऊन जायचं, बैलांना बस होत आहे. आणि नेपेरची कुट्टी तर आहेच अगोदर घरी, ती बाकीच्या जनावरांसाठी आणि बैलांसाठी. हे बघा, नेपेरमध्ये आणि ह्याच्यात किती फरक आहे. नेपेरच्या काड्या मोठाल्या राहत्यात आणि ह्याच्या काड्यात ना बारकाल्यात, आणि बारकाल्या काड्यात आणि ह्याला पाल आली, त्याच्यामुळं बैल ह्याला खात्यात आवडीने. म्हणजे आता सध्याला बैलाला काम नाही ना, त्याच्यामुळं नाटकं करतात, मग त्याच्यामुळे त्यांना असं गवत खायला द्यावं लागतं, म्हणजे बाजरा गवत किंवा बांधाचं गवत वगैरे. आणि ज्यावेळेस बैलांना काम असतं ना, मग त्यावेळेस आपल्या नेपेरची कुट्टी पण खातात बैल. मग आणि मला पण काही काम नव्हतं ना, त्याच्यामुळं मग हे तोडून घेतलं हे गवत. हे आपलं सोयाबीनचं शेत आहे, ह्याच्यातली आपल्याला सोयाबीन काढायची, पण ह्याच्यात सगळं पडीकच झालं आहे शेत. आता सोयाबीन सापडायची कशी आहे शेतात, म्हणजे सगळं गवतच झालं आहे ना. ते पाऊस एवढा कंटिन्यू आहे आणि आपले शेतं तर सगळे गवताचेच आहेत. ह्याच्यात तुम्हाला सोयाबीन मी दाखवतो कुठे येते. हे बघा, ही मोठी दिसते ना, ही तूर ही घरी खाण्यासाठी थोडी लावली, आणि छोटी दिसते ना तर ही सोयाबीन आहे. हे जे पानं तर सगळे खाली गळून गेलेत, पण हे असे झाड राहिलेत. तर हे सापडून सापडून काढायचेत आपल्याला. आता एवढा पाऊस उघडला ना, म्हणजे पाऊस संपल्यावर मग ह्याच्यातली सोयाबीन काढायची आपल्याला. सोयाबीन काढून झाली ना, पहिले ह्याच्यात तणनाशक मारून घ्यायचं. तणनाशक नाही मारायचं, डायरेक्ट रूटर करायचं. तणनाशक मारल्याने वेळ लागेल, मग ह्याला डायरेक्ट रूटर करून टाकायचं एवढ्या शेताला. मग पुन्हा पेरायचं, रूटर करून परत आवथायचं, मग नंतर ज्वारी किंवा गहू पेरायचं ह्याच्यात. आपले घरचे गुरं कुट्टी खातेत. आत्ता मी गवत आणलं ना, त्या गवताची कुट्टी टाकली आहे चारी बी गुरांना. हे मागचे तीन आणि हे पुढचा वासरू, त्या ह्यांना टाकली मी आत्ता आणलेल्या गवताची कुट्टी. आणि हरण्याला मी मुरघासच खायला टाकला, हरण्या आणि ती तांबडी पिल्ली. बाकी जर्शा गायांना घास टाकलाय. चला, आता ही सोयाबीन सकाळी उघडी केली होती, सकाळी नाही दुपारी उघडी केली होती पाऊस उघडल्यावर. तिला आता परत झाकायचे, कारण की रात्रीचं आभाळ आले. काय म्हणली? हां, शेळ्या शेळ्या आपले नाही आले जनावर. तर ही सोयाबीन आता आम्ही झाकून घेतो. ही ताडपत्री टाकायची त्या सोयाबीनवर, परत ह्या ताडपत्रीवर ती निळी ताडपत्री टाकायची ह्या सोयाबीनवर. आणि सोयाबीन आता सध्याला तुम्हाला सांगतो बघा अशी झाली ही. याला कसं आहे, ओली सोयाबीन आहे ना, त्याच्यामुळं रोज उघडावं लागतं. थोडंसं वारं लागलं ना तर ह्याच्यातली वाफ निघून जाते थोडीशी, मग त्याच्यामुळे ती खराब होत नाही. ही ताडपत्री तरी आहे पलीकडून.
घेतलीच नाही तू, ओढलीच नाही. थांब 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 बाई, कर इकडून तिरकी झाली ना. हां, हे असं झाकून ठेवले. नंतर ह्याच्यावर ते मोठवाला झाकायचं आणि मग ह्याला बांधून घ्यायचं थोडं, म्हणजे वार आलं तरी उडू नये असं हे दोन्ही बांधून घ्यायचे. आपले गुरं आता चरून आलेत आज. आय ऐक तुझं हाय हाय. तर बघा ते गौरंग तिथं फुलाची झाडं खातोय. इतकं दिवसभर चरून आला ना तरी आता 5 वाजून 18 मिनटं झालेत. तोडला गेला आई. ए आई, ते गाय हाण मागच्या, गाय हाण आई. ते गाय हाण ना मागच्या. ती आता पुन्हा बघता येत नाही होय गाया. तिथं गवत वाढलंय, ती गवत खाते ती. हा राज राज नेतो आता मी. मी कारण इकडून पळवलं तर तिकडे गेली असते. हाय के टमाट्याची जेल खाल्ला का वालाचा? हे सीता चल, सीता चल, हाय सीता, ए सीता चल चल की पुढं. ह्याला तर मी पाण्यावर आणले हिऱ्याला. दूध वगैरे पिऊन झाले त्याचं लवकरच. दूध पिल्याशिवाय बाहेरच निघत नाही, मग त्याच्यामुळे त्याला दूध पिऊन आणले. आता मध्ये 2-3 दिवस झालं सारखं पावसाचं वातावरण होतं ना, आज पोटभर पाणी पिलंय. चल आता तो त्याच्या खालच्या गोट्यात जातोय, म्हणजे खालच्या गोट्यात जातोय का वर आपण बघू. माझा अंदाज आहे की हो डायरेक्ट खालच्या गोट्यात जाणार, पण बघू. आता मी त्याला काही बोलतच नाही. हे त्याचा अंदाज आहे खालच्या गोट्यात जायचंच आहे. गेला तो, कारण त्याचा पार्टनर तिकडे ना, हरण्या हरण्या तिकडे, त्याच्यामुळे तो गेला खालच्या गोट्यात. हिर्या इकडे. आता ते तिकडनं गेलाय, मी इकडनं जातो घरासमोरून. मी आता आलो इकडून, इकडं वाट बघत होती खुराकाची. ए पाटी हो माग, सर माग सरक, चल इकडे इकडे हिरे वर बघ. हा चल इकडे इकडे इकडे, काहीच नाही रे इथं, चल इकडे तिकडे घरात कुठे जातो. आता त्याला इथं आलं की खुराक असतं नाही पाडल्या पाट्या. आता इथून ओढलं ना तरी पुढे येणारच नाही ते. चल अरे आला, ए ए पुढे चल हिर्या, पुढे ये ना, चल चल. त्याला इथं बांधायचं मला हरण्यासमोर, नाही तर तिकडं पोलला. हिर्या चल, हा चल इकडे ये, चल ना हिर्या चल.
तो ना इथं आला की त्याला खुराक असतं, घरासमोर आला की ती खुराकामुळे पुढे येतच नाही. हिरे चला, असे झटके दिले ना एक दोन, मग चलवतो तो. हे का असे झटके द्यायचे हाताचे, मानाला झटके बसले की मग येते. चल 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 लवकर ये, चल चल इकडे. बस इथंच बांधायचे तुला, ये ना. बस थांब. हिरे ह्याच्यासाठीच खाली आला होता, त्याला आता खुराक ठेवले. आता ओढलं ना, आता तो लगेच महाग येतो. म्हणजे खुराक काय जास्त खात नाही, पण नाटकं लय असतात त्याचे. आता वर घेऊन गेलं ना मग आता महागच चलतो. आणि इथं घरी येऊन खुराक नाही ठेवलं त्याला, महागच चलतच नाही, बळच न्यावं लागतो मानाला हिसके देऊन. मग ते आता खुराक खाल्ला ना मग बरोबर येतो महागच चलत. मग त्याला आता थोडा वेळ मी इथंच राहून देतो मोकळ्या हवेत. रे चल हे रे <laughs> चल ना यार. ते कुत्र आता कसा मनाने चालला, खुराक खाल्लं त्याच्यामुळे, नाही तर चलतच नाही. खुराक खाल्लं नसलं ना त्याने, खाली आला आणि खुराक नाही खाल्लं ना चलतच नाही पुढे. ए हिरे चल पुढे चल, चल नाही ठोंबे चल. ते चिखलामुळे त्याला जाऊ वाटत नाही. चल इकडे चल, चल माझ्यासोबत चल. येड्यानी फोन पाडला रे वासरानी.